नमस्कार, मी करण कांडेकर, समृद्ध शेती गोठा व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलमध्ये आपला सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. तर आपण व्हिडिओ अपलोड करायचं पण आपण जास्त करून शॉर्ट व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेले आहेत मित्रांनो. तर आपलं चॅनल जवळपास एक हजारापेक्षा आपल्या यूट्यूब चॅनलचे आज सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत. तर आम्हाला सांगण्यात खूप आनंद होत आहे, कारण आपला जो प्रवास होता शून्य सबस्क्रायबरपासून आपला प्रवास सुरू झाला होता, एक हजारापेक्षा जास्त सबस्क्रायबर कंप्लीट झाले. हे शक शक्य झालं फक्त तुमच्या प्रेमामुळे आणि तुम्ही केलेल्या सपोर्टमुळे. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती तर माझ्या जवळ जवळपासच्या शेतकरी बांधवांनी त्यांच्या मुलाखती देऊन आपल्या यूट्यूब चॅनलला पुढे नेण्यासाठी खूप त्यांनी सपोर्ट केला आहे. तर त्यांचे पहिल्यांदा मी माझ्या मनापासून त्यांचे आभार व्यक्त करेल. माझे माझ्या आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी देखील गावातल्या लोकांनी देखील आणि शेतकरी बांधवांनी देखील त्यांच्या स्वतःच्या गोठ्याच्या म्हणा, त्यांच्या शेतीच्या मालाविषयी माहितीचे काही मुलाखतीचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहे याआधी पण. आणि तुम्ही असा सपोर्ट जर मला करत राहिलात तर आपण नक्कीच आपले दहा हजारापेक्षा पण आपले सबस्क्रायबर कंप्लीट होतील आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना नवीन नवीन तंत्रज्ञानाची माहिती आणि योग्य पद्धतीनं पि पिकं कसे घ्यायची आणि गोठ्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं योग्य पद्धतीने, तर याची माहिती आपण यूट्यूबद्वारे आपल्या सगळं सर्व शेतकरी बांधवांना आपल्या यूट्यूबद्वारे समृद्ध शे शेती या ब्रँडच्या नावाने आपण पोहोचवत जाऊ. तर तुम्ही असाच सपोर्ट कायमस्वरूपी करत राहा. मित्रांनो, ज्यावेळेस आपण यूट्यूब चॅनल ओपन करतो तर खरं म्हणजे तर आपलं एक स्वप्न राहतं की एक हजार तास ते सॉरी एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास वॉचिंग टाईम आपला कंप्लीट झाला पाहिजे. ठीक आहे, <coughs> चार हजार तास वॉचिंग टाईम आपला कंप्लीट झाला पाहिजे. तर आपला वॉचिंग टाईम पण आपला जवळपास कंप्लीट होत आलेला आहे आणि जो सबस्क्रायबरचा क्रायटेरिया जो असतो तो ऑलरेडी आपला कंप्लीट झालेला आहे. लवकरच आपण आपले व्हिडिओ बनवायला पुन्हा एकदा सुरुवात करणार आहोत आणि लवकरच आपला चॅनल मॉनिटाईज होईल आणि आपण असेच शेतकऱ्यांचे आपल्या आपल्या शेतकरी बांधवांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर नेहमी अपलोड करत राहू. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या, असाच तुमचं प्रेम राहू द्या. अजून पण तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना देखील शेअर करत चला. मित्रांनो, याआधी यूट्यूबवर बरेच व्हिडिओ अपलोड आपण केलेले आहे, तर तुम्ही ते यू यूट्यूबवरले व्हिडिओ जाऊन बघू शकताय आणि तुम्हाला देखील एखादी मुलाखत द्यायची असेल किंवा कशाबद्दल माहिती द्यायची असेल एखाद्या पिकाविषयी तर तुम्ही आ नक्कीच मला संपर्क करू शकता. नक्कीच मी तुमची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्याकडे जी माहिती योग्य पद्धतीने तुम्ही जे गोठ्याचं म्हणा, जे शेतीचं, ज्या पिकाचं व्यवस्थापन करताय ते नक्कीच नवीन शेतकऱ्यांना आपण देण्याचा प्रयत्न करू आपल्या या चॅनलच्या माध्यमातून. तर जर कोणीच कोणी जर इच्छुक असेल तर तुमची मुलाखत देण्यासाठी तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. मी आपल्या जो खाली डिस्क्रिप्शन लिंक देईन त्याच्यामध्ये माझा व्हॉट्सअपचा नंबर किंवा माझा कॉन्टॅक्ट नंबर देईन, तिथून मला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकताय. नक्कीच आपण भेटू आणि तुमच्याजवळ जी माहिती आहे, जे तुमच्या गोठ्याचं म्हणा, तुमच्या शेती योग्य पद्धतीने तुम्ही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही योग्य पद्धतीने पिकां पिकं घेताय तर त्याची माहिती आपल्या यूट्यूबद्वारे आपल्या नवीन शेतकरी बांधवांना देखील आपण देण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, असंच प्रेम कायम राहू द्या. आपले एक हजार सबस्क्राईब कंप्लीट झाले, लवकरच आपण टेन के सबस्क्रायबर आपण कंप्लीट करू आणि असाच प्रेम आणि असाच सपोर्ट कायम राहू द्या. धन्यवाद.